संस्कार फक्त पुस्तकात नाही मिळत. कचरा उचलणारा चिमुकला राष्ट्रगीत ऐकताच सावधान स्थितीत उभा राहिला. पहा व्हायरल व्हिडिओ. त्या त्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर सोशल मीडियावरती अनेक प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होत असतात, मजेशीर तर कधी काही थक्क करणारे व्हिडिओ असतात. असाच एक सध्या सोशल मीडियावरती कचरा उचलणारा चिमुकला राष्ट्रगीत ऐकतात सावधान स्थितीत उभा राहिलेला आहे. हा व्हिडिओ तुम्ही थक्क व्हाल. संस्कार किंवा चांगल्या गोष्टी या फक्त पुस्तकात नाही मिळत, तर आपल्या आजूबाजूच्या गोष्टी बघून सुद्धा माणूस शिकतो. सध्या सो सोशल मीडियावरती असाच एक व्हिडिओ कचरा उचलणारा चिमुकला सावधान स्थितीत उभा राहिलेला आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की कचरा उचलणारा मुलगा अचानक देशाचे राष्ट्रगीत ऐकू येतात. तो शाळेतील असावे असे राष्ट्रगीत ऐकतात तो कचऱ्याची पिशवी खाली ठेवून सावधान स्थितीत उभा राह ते आपण पुढे पाहणार आहोत.